हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. वर्तुळ या घटकाविषयी आपण संपूर्ण सूत्र आणि माहिती घेतलेली आहे. त्यावरील आपण परिमिती म्हणजे परीघ, त्रिज्या, व्यास यावरचे प्रश्नही आपण सोडवलेले आहेत. या भागामध्ये आपण वर्तुळाचे क्षेत्रफळ या संबंधीचे प्रश्न या भागामध्ये आपण पाहणार आहोत. पहा पहिला प्रश्न, एकवीस सेंटीमीटर त्रिज्या असलेल्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? आता पहा विद्यार्थी मित्रांनो, वर्तुळाचं क्षेत्रफळ आपल्याला सूत्र आहे, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र आहे पाय आर स्क्वेअर. याच्यामध्ये किमती भरायचे. पायची किंमत बावीस अंश छेद सात, रेडियस त्रिज्या एकवीस दिलेले आहे, म्हणजे एकवीसचा वर्ग एकवीस गुणिले एकवीस, सात सात त्रिक एकवीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट, म्हणजे बावीस गुणिले त्रेसष्ट, बावीस त्रिक सहासष्ट, सहासष्ट सहा अठ्ठावीस सहा, बावीस बत्तीस असे एकशे बत्तीस आणि सहा एकशे अडोतीस. उत्तर किती येणार आहे? तेराशे शहाऐंशी चौरस सेंटीमीटर. आता या ठिकाणी आपण एक सूत्र पाठ करायला सांगितलं होतं की हे बरोबर आहे, आपण सोडवलं, पण तुम्हाला मी नेहमी सराव दिला होता कोणता, काय लक्षात ठेवायचंय? सात चौदा चव्वेचाळीस एकशे चोपन्न छत्तीस या अर्धवर्तुळाची परिमिती. पाच सात सेंटीमीटर त्रिज्या, चौदा सेंटीमीटर व्यास, चव्वेचाळीस सेंटीमीटर परीघ, एकशे चोपन्न चौरस सेंटीमीटर क्षेत्रफळ आणि छत्तीस सेंटीमीटर अर्धवर्तुळाची परिमिती म्हणजे अर्धवर्तुळाचा परीघ. आता या ठिकाणी त्रिज्या दिलेली एकवीस, त्रिज्येच्या खाली लिहा त्रिज्या किती पट आहे, याची ही तीन पट आहे. मग त्रिज्या तीन पट वाढली तर क्षेत्रफळ नऊ पट वाढतं.
किती पट वाढतं? की सूत्र काय आहे इथे? आर स्क्वेअर आर स्क्वेअर आहे, दोन्हीकडे आर स्क्वेअर वापरलं जातं. इकडे तीन मानलं तर इकडे तीनचा वर्ग होतो. जे वर्गाच्या पटीत तिप्पट वाढलं, मग तिप्पट वाढलं तर तीनच्या वर्गाच्या पटीत वाढणार आहे, म्हणजे इथं नऊ पट वाढणार. हे एकदा लक्षात आलं ना काय अडचण नाही. एकशे चोपन्नची नऊ पट करा, नऊ चौक छत्तीसशे सहा चाले तीन, नऊ पाचा पंचेचाळीस आणि तीन अठ्ठेचाळीस, सात चार, नऊ एके नऊ चार तेरा, आलं का तेराशे शहाऐंशी. ओके, तर या पद्धतीनं हे प्रश्न जर सोडवले, एका ओळीमध्ये गणित होतं, खूप वेगळं काही वापरावं लागत नाही. याचा अर्थ बेसिक करायचं नाही असं नाही, बेसिक तर आलंच पाहिजे. जे बेसिक पद्धतीने ज्याला येतं त्यांनी ही पुढली पद्धत वापरायची. चला मित्रांनो, पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न पहा. एका अर्धवर्तुळाकृती एका अर्धवर्तुळाकृती मैदानाचे क्षेत्रफळ दोन हजार चारशे चौसष्ट चौरस मीटर आहे, तर त्या मैदानाची त्रिज्या किती? आता इथं तुम्ही काय करणार, सूत्र वापरणार. अर्ध एका अर्धवर्तुळाकृती मैदानाचे क्षेत्रफळ आहे. पाच शब्द काय आहे? अर्धवर्तुळाकृती, म्हणजे हे अर्धवर्तुळ आहे, पूर्ण वर्तुळ नाही. वर्तुळाचे क्षेत्रफळ काय सूत्र आहे? वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पहा, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर स्क्वेअर. आपल्याला आर काढायचं आहे, म्हणजे आर स्क्वेअर बरोबर काय होईल? क्षेत्रफळ भागिले पाय, क्षेत्रफळ भागिले पाय.
आणि मग सगळी पाहुण्यात लहान असलं तर.
आर स्क्वेअर बरोबर क्षेत्रफळ भागिले पाय, मग याचं वर्गमूळ काढावं लागेल. याचंही वर्गमूळ म्हणजे काय येणार आहे? आर बरोबर क्षेत्रफळ भागिले पाय, म्हणजे बावीस अंश छेद सात. हे सूत्र वापरूया. आर बरोबर हा आर बरोबर क्षेत्रफळ दिलेलं आहे वर्गमुळामध्ये चोवीसशे चौसष्ट भागिले बावीस छेद सात पायची किंमत, भागिले म्हणजे उलटून गुणिले होईल. आर बरोबर वर्गमुळामध्ये चोवीसशे चौसष्ट गुणिले सात छेद बावीस, बावीसने द्या, बावीस एके बावीस, दोन राहिले, दोन सहा घेतले सव्वीस, बावीस एके बावीस, चार राहिले, बावीस दोन्ही चव्वेचाळीस, एकशे बारा गुणिले सातचं वर्गमूळ काढायचं आहे. याचे फॅक्टर पाडताना गुणाकार करत बसण्याऐवजी सोळा गुणिले सात, एक वर्गसंख्या आणि गुणिले हे सात, सोळाचं वर्गमूळ निघेल चार आणि सात गुणिले सातचं वर्गमूळ निघेल सात, म्हणजे सात चौक अठ्ठावीस सेंटीमीटर त्रिज्या येणार आहे. उत्तर अठ्ठावीस सेंटीमीटर येणार. ओके, तर या पद्धतीने आपण सोडवलं. आता आपली जी ट्रिक आहे त्या ट्रिक्समध्ये टाकूया. चोवीसशे चौसष्ट हे काय क्षेत्रफळ आहे, आपण पाहू, सूत्र वापरूया. सूत्र आपले जे ट्रिक आहे ते लिहूया. आपली ट्रिक काय आहे, ट्रिक लिहा, सात चौदा, बोला, पाठ असलं पाहिजे म्हणून हे पुन्हा पुन्हा म्हणून घेतोय. सात चौदा चव्वेचाळ एकशे चोपन्न छत्तीस, सात सेंटीमीटर त्रिज्या, चौदा सेंटीमीटर व्यास, चव्वेचाळीस परीघ, एकशे चोपन्न क्षेत्रफळ आणि अर्ध परिमिती म्हणजे अर्ध्या वर्तुळाचे छत्तीस परिमिती, अर्धवर्तुळाचा परीघ. क्षेत्रफळ दिलेलं आहे चोवीसशे चौसष्ट, चोवीसशे चौसष्ट भागिले एकशे चोपन्न करा. आता इथं बावीसने भाग जाणाऱ्या संख्या असतात हे तुमच्या लगेच लक्षात आलं पाहिजे. बावीस सत्ता चोपन्नाशे, बावीस एके बावीस, राहिले दोन, दोनवर सहा घेतले सव्वीस, बावीस एके बावीस, बावीस एके बावीस, चार राहिले चव्वेचाळ, बावीस दुने चव्वेचाळ, सातने लावला, सात एके सात, चार राहिले सात सकून बेचाळ, म्हणजे किती पट झालं, सोळा पट झालं. हे उत्तर किती आलं, सोळा पट. मग त्याचं वर्गमूळ करायचं, म्हणजे इकडे त्रिज्या चार पट असेल तर क्षेत्रफळ सोळा पट वाढणार. मग त्रिज्या चार पट वाढवा, सात येते सातची चार पट, सात चौक अठ्ठावीस सेंटीमीटर त्रिज्या येणार आहे. पहा व्यवस्थित समजून घ्या. ते वरचं पद्धत बेसिक आहे, आली पाहिजे. ते तर इकडलं तिकडं तिकडलं इकडं पाठवून करू शकतो. ओके, पण हे दोन एका ओळीमध्ये आपल्याला हे गणित पूर्ण करायचं. मग सात चौदा चव्वेचाळ एकशे चोपन्न छत्तीस, सात चौदा चव्वेचाळ एकशे चोपन्न छत्तीस. मग क्षेत्रफळ दिलेलं आहे, क्षेत्रफळाखाली क्षेत्रफळ लिहा. किती पट आहे पहा, सोळा पट आहे. त्रिज्या आणि क्षेत्रफळ यांचा संबंध काय? वर्गाच्या पटीत. त्रिज्या दुप्पट केली की क्षेत्रफळ चौपट वाढते, त्रिज्या तिप्पट केली की क्षेत्रफळ नऊपट वाढते, म्हणजे वर्गाच्या पटीत वाढतं. हे उत्तर येणारं वर्गाच्याच असतं, वर्गाच्याच पटीत येतं. चौपट, नऊपट, सोळा पट, पंचवीस पट, छत्तीस पट असं. मग त्याचं वर्गमूळ सोळाचं वर्गमूळ चार पट, म्हणून सात चौक अठ्ठावीस. त्रिज्येची चौपट करायची, क्षेत्रफळाची सोळा पट झाली, त्रिज्येची चौपट. आलं लक्षात? चला पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न पहा. एका वर्तुळाचा परिघ अठ्ठ्याऐंशी सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? आता या ठिकाणी पहा, परिघ दिलेला आहे अठ्ठ्याऐंशी, त्याचं क्षेत्रफळ विचारले. म्हणजे परिघावरून आपल्याला पहिल्यांदा त्रिज्या काढावी लागेल. जे सूत्र बाबा, परिघ बरोबर टू पाय आर किंवा पाय डी वापराल. आर आपल्याला त्रिज्या काढायची म्हणून आरचं वापरलं, पाय डी वापरलं, त्याच्यावरनं पुन्हा निमपट करून त्रिज्या काढली, काय हरकत नाही. मग आपल्याला काय काढायची? त्रिज्या. मग आर बरोबर आर बरोबर काय होणार आहे? परिघ भागिले टू पाय, टू पाय असेल किंवा पाय डी असेल, ओके, कुठलं तरी एक वापरा. हम्म. आता परिघ दिलेला आहे अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी भागिले हां अठ्ठ्याऐंशी भागिले दोन गुणिले बावीस छेद सात. अरे भागिले उलटून गुणिले करा, म्हणजे अठ्ठ्याऐंशी गुणिले सात, हे सात भागिले ते उलटून आणि खाली दोन गुणिले बावीस, बावीस एके बावीस, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी, बे एक बे, बे दुने चार, सात दुने चौदा, चौदा सेंटीमीटर त्रिज्या आलेली, रेडियस त्रिज्या चौदा. मग क्षेत्रफळ विचारले, मग क्षेत्रफळाचं सूत्र पुन्हा pi r square, pi r square वापरा. आता किंमत भरू, बावीस अंश छेद सात गुणिले चौदा गुणिले चौदा, सात एके सात, सात दुने चौदा, बावीस दुने चव्वेचाळीस गुणिले चौदा, चौदा चौक छप्पन्न, चले पाच, चौदा चौक छप्पन्न आणि पाच एकसष्ट, सहाशे सोळा चौरस मीटर. परिमाण मीटरमध्ये आहे, सॉरी सेंटीमीटरमध्ये. चारशे सहाशे सोळा चौरस सेंटीमीटर क्षेत्रफळ येईल. पर्याय क्रमांक चार येणार. आता या ट्रिकमध्ये जाऊया आपण, आपली ट्रिक वापरूया. आपली ट्रिक काय ट्रिक सांगा, बोला. सात चौदा, सात चौदा चव्वेचाळ, एकशे चोपन्न छत्तीस, सात चौदा चव्वेचाळ. तर सात चौदा चव्वेचाळ, एकशे चोपन्न छत्तीस. आपल्याला काय दिलेलं आहे गणितामध्ये समजून घ्या. मग हे आपल्याला वापरायचे पण ते कसं ते पण लक्षात आलं पाहिजे. काय दिलेलं आहे? परीघ दिलेला आहे अठ्ठ्याऐंशी. मग परीघ कुठे लिहिलेला आहे पहा, सात चौदा चव्वेचाळीस एकशे चोपन्न छत्तीसमध्ये काय सात त्रिज्या आहे. सात ही काय आहे? त्रिज्या. चौदा व्यास आहे, चव्वेचाळ परीघ आहे, एकशे चोपन्न क्षेत्रफळ आहे, छत्तीस अर्धवर्तुळाची परिमिती. अर्धवर्तुळ परिमिती म्हणजे अर्धवर्तुळाचा परीघ आहे. मग आपल्याला गणितामध्ये अठ्ठ्याऐंशी परीघ दिलेला आहे. मग पहा बरं याची किती पट झाली? दुप्पट झाली. मग त्रिज्या दुप्पट होईल. सातची दुप्पट काय होणार आहे? चौदा. म्हणजे परिघाची दुप्पट झाली त्रिज्याची. इथं गु-, गुणोत्तर सारखं असतं, त्रिज्या व्यास आणि परिघ यांचं गुणोत्तर सारखं असतं. म्हणजे त्रिज्या येणार आहे चौदा. आपल्याला काय विचारलेलं आहे? क्षेत्रफळ. म्हणजे इथं सातची किती पट झाली आहे? दोन पट झाली आहे. म्हणजे क्षेत्रफळामध्ये काय होणार आहे? दोनचा वर्ग चार पट होणार आहे. किती होणार आहे? एकदा ते स-, लक्षात आलं ना, त्रिज्येच्या वर्गाच्या पटीमध्ये क्षेत्रफळ बदलतं. ओके, मग त्रिज्या दुप्पट झाली, क्षेत्रफळ चौपट होणार आहे. मग एकशे चोपन्नची चार पट करा. एकशे चोपन्नची चार पट, चारी चौक सोळाशे सहा चार एक, चार पंचे वीस आणि एक एकवीस, चाले दोन, चार एके चार आणि दोन सहा, किती आलं? सहाशे सोळा चौरस सेंटीमीटर. किती ओळी लागल्या? एका ओळीचं गणित आहे, एका ओळीत ते लिहायचं आणि एका ओळीत क्रिया करायची. म्हणजे एवढं सोपं हे गणित असतं, फक्त ते व्यवस्थित समजून घ्यावं लागतं. चला प्रत्येक गोष्ट बारकाईनं समजून घ्या. बेसिक आपल्याला शाळेच्या परीक्षेमध्ये लागतं, बेसिकची पद्धत तुम्हाला शिकवलेली आहे. स्पर्धा परीक्षेला बेसिक पद्धत वापरून चालत नाही, कारण आपल्याला ते पूर्ण गणित सोडवायचं असतं. मग फक्त तुम्हाला वर्तुळ म्हणलं की सात चौदा चव्वेचाळीस एकशे चोपन्न छत्तीस एवढंच पाठ करायचं आहे. मग त्याची किती पट झाली ते पहा. चला पुढील प्रश्न पाहूया. पहा पुढील प्रश्न आहे, लिहून घ्या प्रश्न व्यवस्थित. एका वर्तुळाकृती सभागृहाच्या छताची त्रिज्या चौदा मीटर आहे, तर त्या छताला रंग देण्यास पंच्याहत्तर रुपये प्रति चौरस मीटर प्रमाणे एकूण किती खर्च येईल? म्हणजे सभागृह आहे गोल वर्तुळाकृती आणि वरचा सभागृहाचा जो छत आहे तो वर्तुळाकृतीत असणार आहे, त्याची त्रिज्या चौदा मीटर आहे आणि रंग द्यायचा आहे छताला पंच्याहत्तर रुपये प्रति चौरस मीटर प्रमाणे खर्च किती येईल असं विचारले. म्हणजे यावरून आपल्याला सभागृहाचे क्षेत्रफळ काढावं लागेल आणि त्यावरनं ते गणित सोडवावं लागेल. मग सभागृहाचे क्षेत्रफळाचं काय सूत्र आहे? पाय आर स्क्वेअर. आता या ठिकाणी पायची किंमत बावीस अंश छेद सात, त्रिज्या दिलेली आहे चौदा गुणिले चौदा, सात एके सात, सात दुने चौदा, बावीस गुणिले चौदा गुणिले दोन, चौदा दोन पा बावीस दुने कुठलेही करा, चौदा दुने अठ्ठावीस, बावीस गुणिले अठ्ठावीस, बावीस अठ्ठ शहात्तर असे पाढे पाठ पाहिजे त्याला, बावीस अठ्ठ शहात्तर असे, चाले सतरा, बावीस दुने चव्वेचाळीस आणि सतरा, चव्वेचाळीस आणि सात एकावन्न आणि दहा एकसष्ट, सहाशे सोळा चौरस मीटर हे काय आलं वर्तुळाचे क्षेत्रफळ. आता याला रंग द्यायचा आहे, म्हणजे सहाशे सोळा गुणिले पंच्याहत्तर, हे एवढं सहाशे सोळा चौरस मीटर क्षेत्रफळ आलेलं आहे आणि पंच्याहत्तर रुपये प्रति मीटर दर आहे, त्याने गुणायचे. पंच्याहत्तरचे गुणिले सहा हा गुणाकार करायचा आहे. सहाशे सोळा गुणिले पंच्याहत्तर, पाचने गुणलं पाच सक तीस शून्य, आले तीन, पाच एके पाच आणि तीन आठ, पाच सक तीस, दशकाने गुणायचं आहे, एकाखाली शून्य द्या, सात सकून बेचाळ, आले चार, सात एके सात आणि चार अकराशे एक, आले एक, सात सकून बेचाळीस आणि एक त्रेचाळ, शून्य आठ आणि दोन दहाशे शून्य, एक आणि एक दोन, तीन आणि तीन सहा, चार, शेहेचाळीस हजार दोनशे रुपये खर्च येईल. पर्याय क्रमांक दोन. आता हे गणित आपण सोडवलं, सूत्राने आपल्याला वापरता येईल. सूत्राने आपण हे जर गणित सोडवलं तर काय होणार आहे? आपलं काय सूत्र आहे? सात चौदा चव्वेचाळ एकशे चोपन्न छत्तीस. हे पाठ ठेवायचं. सात चौदा चव्वेचाळ एकशे चोपन्न छत्तीस. आता त्रिज्या किती दिलेली आहे? चौदा. म्हणजे किती पट झाली त्रिज्या? दुप्पट. क्षेत्रफळ किती होणार आहे? चौपट. हे महत्त्वाचं लक्षात कायमस्वरूपी ठेवायचं. व्यास परीघ दुप्पटच जाणार, त्रिज्या दुप्पट झाली व्यास परीघ दुप्पट होणार, पण त्रिज्या दुप्पट झाली क्षेत्रफळ चौपट होणार आहे. त्रिज्या तिप्पट झाली क्षेत्रफळ नऊपट होणार आहे. त्रिज्या चौपट झाली क्षेत्रफळ सोळा पट. त्रिज्या पाचपट झाली क्षेत्रफळ पंचवीस पट. त्रिज्या सहा पट झाली क्षेत्रफळ छत्तीस पट. त्रिज्या सात पट वाढली क्षेत्रफळ एकोणपन्नास पट. हे लक्षात ठेवा. दुप्पट वाढली चौपट वाढेल, एकशे चोपन्नची चौपट सहाशे सोळा. हे काय आलं? क्षेत्रफळ. आणि याला गुणिले पंच्याहत्तर. पहा पंच्याहत्तर म्हणजे काय? तीन अंश छेद चार पट आहे. म्हणजे हे जर तुम्ही असं केलं काय हरकत नाही, पण हे जर तुम्ही या पद्धतीनं सोडवलं सहाशे सोळा म्हणजे काय? तीन छेद चार, म्हणजे शंभरचे जर तुम्ही चार भाग केले तर त्यातले तीन भाग. हम्म म्हणजे इथं तीनशे गुणिले चार, तीनशे भागिले चारशे, तीन छेद चार केलं की चालते. मग इथं पुढं ते लक्षात ठेवायचं ते आपण तीनशे गुणिले भागिले चारशे करतोय. तीनशे भागिले चारशेचं उत्तर काय येणार आहे? पंच्याहत्तर येणार आहे. तीनशे भागिले चारचं सहाने भाग चारने भागवला, चार एके चार, दोन राहिले, चारा पंचे वीस, एक राहिला, चारी चौक सोळा, एकशे चोपन्नची तिप्पट, तीन चौक बाराशे दोन, आजच्याले एक, तीन पाचशे पंधरा आणि एक सोळा, चाले एक, तीन एक तीन आणि एक चार, वरची दोन शून्य. उत्तर किती आलं? शेहेचाळीस हजार दोनशे. म्हणजे या पद्धतीनं एका ओळीमध्ये आपल्याला गणितं सं सुटतात. किती ओळी वापरल्या आपण पहा, इथे दुप्पट झाली, इथे चौपट केली, गुणिले पंच्याहत्तर, झालं गणित.
एवढ्या साध्या सोप्या पद्धतीने आपण गणित सोडवू शकतो विद्यार्थी मित्रांनो. याच्यासाठी सराव खूप महत्त्वाचा आहे. विशिष्ट टेक्निक आपल्यामध्ये येणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी योग्य मार्गदर्शन, योग्य पद्धतीनं गणित सोडवण्याचा सराव. परीक्षेमध्ये ही गणितं आपल्याला दोन दोन एक जास्तीत पाच ते दहा सेकंदामध्ये सुटतात. तर प्रत्येक प्रश्न कव्हर होऊन आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं कच्चं काम करून आपण प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरापर्यंत आरामात पोहोचू शकतो. प्रत्येक प्रश्न कॅल्क्युलेशनने पूर्ण करून पेपर शंभर टक्के कव्हर होऊ शकतो. याच्यासाठी ही जी गती आहे ती खूप महत्त्वाची. ओके विद्यार्थी मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये पुढील घटक घेऊन.